अशा पद्धतीने बनवा बासुंदी. बघा, छान आपली बासुंदी तयार आहे. नमस्कार, आज आपण पुन्हा एक पारंपरिक पदार्थ करतोय, तो म्हणजे बासुंदी. ही बासुंदी कुठलंही इन्स्टंट याच्यामध्ये टाकलं नाही आहे किंवा ही इन्स्टंट बासुंदी नाही आहे, तर ही म्हशीचं अगदी कोरं दूध घेतलं आहे, घट्ट दूध घेतलं आहे, मलाईयुक्त दूध ज्याला आपण म्हणतो, त्या दुधाची 2 लिटर दुधाची बासुंदी मी 1 तासात तयार केली आहे. आणि हीच बासुंदी खरी बासुंदी असते. इन्स्टंट बासुंदी जर आपण केली, त्याच्यामध्ये कस्टर्ड टाकतो किंवा कॉर्नफ्लॉवर टाकतो किंवा ब्रेडचा चुरा जे काही आपण टाकतो, तर त्याची चव बासुंदीला येते. तर ती बासुंदी खरं तर खायला एवढी काही छान नाही लागत. अशा पद्धतीची जर केली ना तर ही बासुंदी खरी म्हणजे त्याची काय चव असते ती कळते आणि खूप वेळ नाही लागत. एक पसरट भांडं साधारण घेतलं आपण, जाड बुडाचं भांडं आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्येही 2 लिटर दूध मी हे तापवून घेतलं आहे. एका तासात ही माझी बासुंदी तयार झाली आणि खूप छान चव याची येते. करून बघा. जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर ही कशी करायची याची रेसिपी बघूयात मग आता आपण. चला आज आपण पारंपरिक पद्धतीने बासुंदी करूया. हे घट्ट दूध घेतलंय मी, म्हशीचं 2 लिटर दूध घेतलंय. हे दूध म्हशीचं याच्यासाठी घ्यायचं की याच्यामध्ये मलाई असते, म्हणजे साय याच्यावर छान येते घट्ट दूध असल्यामुळे, तर याची चव खूप छान लागते बासुंदीला. पाकिटच्या दुधाची तुम्ही करू शकता, पण त्याची जेवढी टेस्ट नाही लागत जेवढी गवळ्याच्या दुधाची लागते. थोडी मेहनत जास्त लागते याला. तर आज मी स्पेशल म्हशीचे हे घट्ट दूध मागवलं आहे बासुंदीसाठी स्पेशल. आता हे दूध आपण एका जाड गुळाच्या गंजात काढून घ्यायचं आहे. याला आपल्याला आटवून घ्यायचं आहे. ॲल्युमिनियमचा गंज किंवा हा असा जो इंडक्शनवर चालतो ना, हा गंज तुम्ही घेऊ शकता. असा जाड बुडाचा गंज आपल्याला घ्यायचा आहे. आणि दूध ओतताना, दूध तापवायचं असलं तर आधी आपण गंज ओला करून घ्यायचा, म्हणजे ते दूध खाली लागत नाही. याच्यामध्ये मी हे दूध आता ओतून घेणार आहे. हे पाकीट आपण धुवून घ्यायचं आहे, आधी गंज पण धुवून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये ओतायचं आहे. गंज ओला करून घेतला किंवा जे काही भांडं आपण दुधासाठी वापरू ते आधी ओलं करून घ्यायचं, म्हणजे दूध तुमचं खाली लागत नाही. मग हे दूध आपण आता तापवायला ठेवूया. दूध तापवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की गॅस आपल्याला सिम ठेवायचा आहे, दूध उतू जायला नको. आणि याच्यामध्ये चमचा टाकून ठेवायचा. एक उकळी आधी येऊ द्यायची, आपलं नेहमीप्रमाणे जसं दूध तापवतो आपण तसं एक उकळी येऊ द्यायची आणि याला मधून मधून ढवळत राहायचं आणि दूध मंद गॅसवर तापवायचं. थोडं आरामाचं काम आहे हे पारंपरिक बासुंदी, पण याची टेस्ट कुठल्या दुसऱ्या बासुंदीला येत नाही. मलाईसहित आपल्याला या दुधाची बासुंदी करायची. तर याला आटू देऊया आपण. बघा, असा चमचा याच्यामध्ये टाकून ठेवला की तुमचं दूध उतू जाणार नाही आणि याला एकदा उकळी येऊ द्यायची आधी आणि नंतर याला ढवळत राहायचं. बघा, असा चमचा टाकून ठेवला ना की तुमचं दूध उतू जात नाही, उकळत राहते आरामात. फक्त मधून मधून याला फिरवून द्यायचं. भांडं जाडबुळाचं घ्यायचं म्हणजे खालून लागत नाही. गॅस सिम ठेवायचे आणि चमचा याच्यातच राहू द्यायचं, म्हणजे दूध तुमचं उतू जाणार नाही. बघा, दूध आपलं हळूहळू आटते. याला आपल्याला अर्ध्यापेक्षा जास्त आटवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण साखर आणि ड्रायफ्रूट घालणार आहोत. तर आपण ही कुठलीच शॉर्टकट मेथड न वापरता बासुंदी करतोय. कुठलंच मिल्क पावडर, कस्टर्ड पावडर किंवा कॉर्नफ्लॉवर किंवा ब्रेडचा चुरा अजिबात घालणार नाही आहोत. अगदी पारंपरिक पद्धतीने आपण ही बासुंदी करत आहोत. आणखी याला थोडं आटू द्यायचं आहे आणि मग याच्यामध्ये आपण साखर आणि ड्रायफ्रूट घालणार. बासुंदीमध्ये घालायचं साहित्य बघा. जर गोड बासुंदी हवी असेल तुम्हाला तर 1 लिटरला 1 वाटी साखर घालावी. जर फिकी हवी असेल तर तुम्ही कमी घालू शकता. मी 2 लिटरला 1.5 वाटी साखर घालते. थोडी केसर आपल्याला गरम दुधात मिक्स करून ही घालायची. एक छोटी वाटी खोबरा किस, हा ऐच्छिक आहे, तुम्ही स्किप करू शकता, पण खोबरं किस घातलं तर बासुंदी थोडी घट्ट येते. एक छोटी वाटी चारोळी, एक छोटी वाटी किसमिस, एक 6-7 इलायच्या आणि थोडंसं जायफळाचा तुकडा. बघा, पूर्ण नाही घालायचं आपल्याला, अगदी थोडासा तुकडा जायफळाचा घालायचा आहे. हा अर्धी वाटी पिस्ता, हा पण तुम्ही कमी जास्त टाकू शकता. एक छोटी वाटी काजूचे काप आणि एक छोटी वाटी बदामचे काप. साहित्य ऐच्छिक आहे, तुम्हाला जे कमी जास्त करायचं ते करू शकता, पण 2 लिटरला हे एवढं साहित्य पुरेपूर आहे. बघा, दूध आपलं अर्धं आटून झालंय, अर्धं दूध आपलं आटलंय. आता आपण याच्यामध्ये साखर घालूया. एक वाटी आणखी ही अर्धी वाटी एवढी साखर मी घालणार आहे. आणि साखर घातल्यानंतर आपल्याला परत 10 मिनटं हे उकळू द्यायचं आहे. आणखी थोडं आपल्याला हे आटून घ्यायचं आहे. याला ढवळून द्यायचं आहे आणि एक 10 मिनटं याला उकळू द्यायचं. 10 मिनटं झालेत. आता याच्यामध्ये घालायचं आहे केशर दूध, खोबरा किस, चारोळी, पिस्ता, काजूचे काप आणि बदामचे काप, किसमिस. आता राहिली आपली इलायची पावडर. इलायची आणि जायफळ बारीक करून घेतलं मी मिक्सरमध्ये आणि आपल्याला ही इलायची पावडर आता याच्यामध्ये घालायची आहे. याला छान ढवळून द्यायचं आणि थोडा वेळ आणखी 10 मिनटं याला उकळू द्यायचं. 10 मिनटं झालेत. बघा, आता ही हळूहळू घट्ट व्हायला लागली आहे. एक 2 मिनटं आपण याला उकळू देऊ आणि गॅस बंद करून देऊ. हे गार झालं की घट्ट होते दूध. गॅस बंद करून द्यायचा आणि त्याला गार होऊ द्यायचं. तुम्हाला जर शुगर पेशंटसाठी बासुंदी करायची असेल तर त्याच्यामध्ये साखर घालायची नाही, दूध बाजूला करायचं आणि बाकी सगळं साहित्य टाकायचं. मग त्याच्यामध्ये फक्त साखर घालायची नाही. बघा, छान आपली बासुंदी तयार आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने आपण केले, कुठलाही शॉर्टकट आपण वापरला नाही किंवा कुठलंही घट्ट होण्यासाठी आपण काहीच याच्यामध्ये टाकलं नाही. फक्त प्युअर दूध जे आहे साईचं, म्हणजे मलाईयुक्त दूध आपण घेतलं आहे, म्हशीचं घट्ट दूध आपण याच्यासाठी वापरलं आहे आणि साधारण 1 तासात आपली ही पूर्ण बासुंदी तयार झाली. दूध जर घट्ट असलं ना तर जास्त वेळ लागत नाही. या बासुंदीची चव दुसऱ्या कुठल्याच इन्स्टंट बासुंदीला येत नाही.
झटपट तयार होणारी, खूप जास्त वेळ लागत नाही. आपण फक्त वेळ लागते म्हणून हे टाळतो, तर हे न टाळता जर करून बघितली तर ही चव पण आवडेल तुम्हाला. पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.